गणेशायन महा सार्थ श्री ज्ञानेश्वरी जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी तुका मुने श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या सार्थ नावाप्रमाणेच त्यात ईश्वरी ज्ञान अमृताचे शब्दोशब्दी दर्शन घडते म्हणूनच तुम्ही हे निवेदन मनापासून ऐका तुमचे कान सुखावतील अन अंतकरण एका अपूर्व आनंदाने भरून जाईल आपले सद्गुरू निवृत्तीनाथ यांच्या आज्ञेने सकल लोक भगवत गीतेवरील प्राकृत कथानिवेदनास ज्ञानेश्वर महाराज सुरुवात करतात त्या ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचा प्रारंभ ते वेदांना ज्ञान देणाऱ्या अशा ओंकार स्वरूप आत्मतत्व रूप असलेल्या श्रीगणेशाच्या नमनाने करतात त्यांनी हा श्री गणेश म्हणजे बुद्धीला ज्ञान प्रकाश देणारी देवता असे म्हटले आहे या ओंकार स्वरूप श्री गणेशाचे अलंकारिक वर्णन करताना श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात प्रत्येक वेद म्हणजे गणेश मूर्ती आणि त्या वेद शक्ती सामर्थ्य ही त्या गणेशाची अंगकांती आहे स्मृतिग्रंथ हेच जणू काय त्या मूर्तीचे अवयव आहेत या मूर्तीच्या अंगावरचे वस्त्र अर्थात अंगरखा म्हणजे या ग्रंथातील अक्षरे होत त्या मूर्तीला अठरा पुराणांचे आगळे वेगळे अलंकार चढविलेले आहेत वेदरचना ही त्यांची कोंदने तर त्यातील उत्तमोत्तम सिद्धांत हेच जणू त्या कोंदनातले हिरे आहेत या मूर्तीने स्तोत्ररूपी पीतांबर धारण केलेला आहे व्यास वाल्मिकी रचित काव्यनाटके ही या मूर्तीच्या कमरेवर मेखलेप्रमाणे शोभणारी आहेत या काव्यनाट्याने श्रोतुवर्गास मिळणारा आनंद म्हणजे या वेदरूप श्री गणेशाच्या कटी मेखलेच्या घंटांचा जणू मधूर असा नाद आहे श्री ज्ञानेश्वरांनी वंदन अन्वर्णन केलेल्या या मूर्तीस षटदर्शन दर्शन रूपी सहा हात आहेत प्रत्येक दर्शन हे मोक्षदायी असून प्रत्येकाचा मार्ग हा वेगवेगळा आहे या मूर्तीच्या हातातील विविध आयुधामधून ते वे वेगवेगळे मार्ग लक्षात येतात या मूर्तीच्या हातामधील परशु हा सांख्य दर्शनी, अंकुश पातंजल योग दर्शनी, मोदक हा आनंदमयी वेदांत दर्शनी तर एका हातातील मोरकादंत हा न्याय दर्शनी आहे हातातली नागदेवता वैश्विक दर्शनी आहे तर यज्ञमार्गी पूर्वमीमांसा हात अभयदाता आहे या सहा दर्शनांच्या श्रवणाने लाभणारा सुखानंद हीच जणू या वेद गणेशमूर्तीची सोंड आहे या प्रत्येक दर्शनाची चर्चा अन त्यातील तर्कशुद्धता त्या दाताचा शुभ्र वर्ण आहे ज्ञानेश्वर महाराज पुढे असेही म्हणतात की मूर्तीच्या कानातून गळणारा मीमनसारूपी स्त्राव हा मधुर आणि ज्ञानरूपी आहे त्याच्या सेवनाने भ्रमररूपी मुनिजन तृप्त होत आहेत आणि अद्वैत्य मते ही या गणेशाची गंडस्थळे आहेत या आपण वंदन करीत असलेल्या ओंकार स्वरूपी गणेशाचे वर्णन अधिक स्पष्ट करून ते सांगतात की अकार हे हेत्याचे चरण उकार हेत्याचे उदर तर मकार हेत्याचे मस्तक आहे असा हा अकार उकार आणि मकार रूप श्री गणेश आहे ज्यावेळी हे तिन्ही एकत्र आले त्यावेळी त्यात शब्द ब्रह्माचा समावेश झाला आणि त्यातून हा ओंकार गणेश व्यक्त झाला आहे अशा या प्रथम वंदीत्या आद्य अनपूजनीय श्री गणेशास मी निवृत्तीनाथांचा दास विनम्र भावे वंदन करतो आपल्या या पहिल्या श्री गणेश वंदनानंतर ज्ञानेश्वर महाराज वाणी धारिणी चातुर्य खानी अशा कला विद्या यांची जी देवता त्या श्री शारदा मातेस वंदन करतात त्या विश्वमोहिनी श्री सरस्वती देवीस ते विनम्र भावे नमस्कार करतात आपल्या सद्गुरूंचे म्हणजेच श्रीनिवृत्तीनाथांचे पद वंदन करून त्यांचे महत्त्व सांगताना ते म्हणतात की मी माझ्या सद्गुरूंचे गुरुवर्णन हे काय अन कोणत्या शब्दात करू कारण हे चिंतामणीसारखे सर्व इच्छा पूर्ण करणारे आहेत एका समुद्रस्नानाने जसे अनेक तीर्थस्नानांचे पुण्य मिळते वृक्षांच्या मुळात घातलेले पाणी जसे शाखा पल्लवांना मिळते त्याप्रमाणे सद्गुरू सेवेने आणि कृपेने मी पूर्ण समाधानी झालो आहे मी सर्व गुण संपन्न अशा माझ्या श्री गुरुनाथांना पुन्हा पुन्हा नमस्कार करतो ग्रंथरचनेची ही श्री गणेश शारदा अन पूजनाची परंपरा पूर्ण करून मग ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या कथानिरूपणाच्या मुख्य अशा विषयास प्रारंभ करतात ते म्हणतात श्रीव्यासांनी लिहिलेला महाभारत हा एक श्रेष्ठ ग्रंथ असून तो सर्व रसगुणांनी पूर्ण अन शास्त्रशुद्ध असा ग्रंथ आहे महर्षी व्यासांनी आपल्या महाभारत या काव्यनाटकात मानवी मनाच्या नानाविध भावभावना व्यक्त करणाऱ्या व्यक्तिरेखा या महानाट्यात उभ्या केल्या आहेत या नाट्यात आलेला नाही वर्णन केलेला नाही असा कोणताच भाग अथवा विषय अवघ्या जगात शोधून सुद्धा सापडणार नाही हा ग्रंथ व्यासोच्छिष्ट जगत्रय ही युक्ती सार्थ करणारी आहे या ग्रंथास ज्ञानदेवांनी सागराची उपमा दिली आहे ते म्हणतात की व्यासांनी बुद्धिरूपी रवीने या सागराचे वैचारिक मंथन केले असून त्यातून महाभारताचे लोणी नवनीत काढले आहे त्या तुपास ज्ञानाग्नीच्या मंदाग्नीवर कडवून त्यातून गीतारूपी तूप तयार झालेले आहे श्रीमद भगवत गीता हे महाभारताचे जे मुख्य बोधामृत आहे ते या ग्रंथातील भीष्म पर्वात आले आहे इथे आपल्या समोर बसलेल्या श्रवणोत्सुक अर्थ जीवांना म्हणजेच श्रोत्यांना ज्ञानदेव म्हणतात की ज्याप्रमाणे चकोर पक्षी हा आर्तपणे शरद पौर्णिमेचे चांदणे प्राशन करतो तसेच तुम्ही सुद्धा अधिक आर्त होऊन त्या गीताख्यानाच्या श्रवण सुखास सादर व्हा गीतेची महानता वर्णन करताना ते म्हणतात की ही गीता किंवा त्यातील ज्ञान हे इतके अगाध विशाल अगम्य आणि अतर्क आहे ते सांगायचा माझ्यासारख्याने प्रयत्न करणे म्हणजे जणू टिटवीने त्या महान सागरातील पाणी मोजण्यासारखे आहे परंतु हे अवघड अशक्य असे कार्य करण्याचे धाडस मी माझे सद्गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपेनेच करू जात आहे आपल्या शिष्याच्या मुखातून हे विनम्र वचन ऐकून संतुष्ट झालेले श्रीनिवृत्तीनाथ ज्ञानेश्वरांना म्हणतात आता हे प्रास्ताविक पुरे तू तु आता तुझ्या धर्म संकीर्तनास चटकन सुरुवात कर पाहू त्या गुरु आज्ञेचा विनम्रपणे आदर करीत ज्ञानेश्वर महाराज हे आपल्या गीताभाष्य निवेदनास प्रारंभ करतात ते सांगू लागतात की त्या धर्मक्षेत्रावर कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकत्र जमलेले कौरव पांडव आता काय करीत आहेत ते मला सांग असे धृतराष्ट्र संजयास विचारतो संजय त्या धर्मयुद्धाचा दृष्टा त्यांना सांगू लागतो कि त्या कुरुक्षेत्रावर कौरव पांडवांच्या प्रचंड मोठ्या सेना या युद्धासाठी एकमेकांच्या समोर येऊन उभ्या राहिल्या आहेत समोर उभ्या असलेल्या पांडव सैन्याचे निरीक्षण करून दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो पांडवांच्या सैन्यात भीम अर्जुनासारखे मोठे योद्धे आहेत तसेच आपल्या सैन्यातही तुम्ही भीष्म महारथी कर्ण हे आहेतच की तुम्ही सर्वजण आज माझ्यासाठी इथे हा संग्राम करण्यास सिद्ध झाले आहात हे पाहून मला खूप आनंद होत आहे भीष्माच्या शौर्याचा तिनी लोकात डंका वाजतो आहे या युद्धात त्यांचे जीवापाड रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे संजय धुतराष्ट्रांना सांगतो की हे असे गौरवद्गार ऐकून भीष्म संतोषले आणि त्यांनी प्रचंड मोठी रणगर्जना करीत युद्धक्षेत्रावर पहिला शंख वाजविला त्या शंखनादाने प्रोत्साहित होऊन अनेक कौरवीरांनी आपल्याकडील रणवाद्ये वाजविण्यास प्रारंभ केला त्यानंतर पांडव सेनेमधून प्रथम श्रीकृष्णाने मग अर्जुनादिक अनेक थोरवीरांनी आपल्या पक्षाद्वारे प्रचंड शंखध्वनी करून रणभूमी दनानून सोडली तो ध्वनी अवघ्या त्रैलोक्यात घुमला आणि जणू काही भविष्यातील महाविनाशाची नांदीच वाजली त्या आवाजाने सारे जण भयभीत झाले जसा का उभय पक्षातील रणवाद्यांचा ध्वनी थोडा शांत झाला तसा मोठा आवेशाने अर्जुन कृष्णास म्हणाला हे माधवा तू आपला रथ या दोन्ही सैन्यांच्या मधोमध नेऊन उभा कर मी मला या संग्रामात कोण कोणाशी लढायचे आहे ते पाहू दे त्याबरोबर श्रीकृष्णाने अर्जुनाचा रथ हा त्या कौरव पांडव सेनेच्या नेऊन ने उभा केला धनुर्धर महावीर अर्जुनाने एकदा उभय दलातील सर्वांवर नजर टाकली अर्जुनाने आपल्या शत्रुसैन्यावर नजर टाकली खरी पण त्याला तिथे शत्रू म्हणून त्याच्यासमोर उभे असलेले त्याचे स्वजनच दिसले त्यांना समोर पाहताच त्याचे मन प्रियत्वाने ममत्वाने भरून आले मायेचा मोह त्याच्या मनात जागा झाला अर्जुन क्षणभरातच इतका मोहित झाला अन मी माझ्याच नातेवाईकांशी लढाई करायची का या विचाराने संभ्रमित झाला की त्याची वीरवृत्ती गळून पडली त्याच्या हातून शस्त्र गळून पडले आणि झालेला हे युद्ध करावे का करू नये असा विवाद मनात निर्माण झालेला अर्जुन कृष्णास म्हणाला कृष्णा अरे मीच माझ्या स्वकियांना का मारायचे ते तर माझेच सर्वजण आहेत मग हे युद्ध हा संग्राम का या वीरात तर माझेच बंधू गुरुजन नातेवाईक आहेत तेव्हा यांच्याशी युद्ध करूच नये असे मला वाटते असे म्हणून अर्जुन रथात खाली बसला ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अर्जुनाची सम्मोहित झालेली अवस्था होती तो स्वकीयांच्या प्रेमाने अंध झाला होता युद्ध न करता कुलक्षयास कारणीभूत न होता स्वकीयांच्या मृत्यूचं कारण न ठरता त्यापेक्षा रणभूमी सोडून जाण्याची युद्ध न करण्याची भाषा बोलू लागतो आपल्या या युद्ध न करण्याच्या निर्णयाने भावी होणारा विनाश कुलक्षय आणि या सर्वांचे आपल्या माथी लागणारे पाप ह्यामुळे अर्जुन इतका गलित गात्र होतो की तो सारा विवेक विचार स्वधर्म अन स्वतःची क्षात्रवृत्ती विसरून दुःखी कष्टी अनव्यथित मनाने आपल्या रथात खाली बसतो इतकेच नव्हे तर तो, तो रथातून खाली उडी घेतो मी हा संग्राम करणार नाही असे श्रीकृष्णास सांगत शस्त्र त्याग करतो ही सर्व पाहत असलेली माहिती संजय अंधधूतराष्ट्रास देतो अशा सम्मोहित संभ्रमित विषाद पावलेल्या अर्जुनाला त्याचा कृष्ण सखा कोणताहीत उपदेश करतो ते ऐकण्यास तुम्ही तत्पर व्हा अशी नम्र विनंती ज्ञानेश्वर महाराज श्रोतुवर्गास करतात श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचा कथाभाग इथेच पूर्ण होतो कृपा त्या ज्ञानेश्वरीची करून घ्या शुद्धी भक्तीने अंतरंगाची राम हरी गीता भागवत ज्ञानेश्वरी